नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजे शनिवार 15 नोव्हेंबरच्या भागात धमाकेदार असा ट्विस्ट आलाय. कालच्या भागात आपण पाहिलं की काव्या नंदिनीला म्हणते, अगं ताई, तो हार परत घरात आणला तर घरच्यांचा राग काही कमी होणार आहे का? नंदिनी म्हणते, बरोबर बोललीस तू काव्या, नाही होणार राग कमी, पण जीवांच्या मनावरील दडपण तरी थोडं कमी होईल ग, असं म्हणत ती ज्वेलरकडे निघते. आणि इकडे ऑफिसमध्ये रम्या जीवाकडे येऊन विक्रम काकांचा मेसेज घेऊन येते आणि जीवाला तो मेसेज वाचून त्रास देत असते आणि म्हणते, मला तुझ्यासाठी खूप वाईट वाटतंय रे जीवा, कारण हा निरोप विक्रम मामा स्वतः घेऊन आले पाहिजे होते, पण त्यांची इच्छासुद्धा नाही आहे तुझ्यासोबत बोलण्याची, आणि आता हे केबिन माझं आहे, असं बोलता जीवा रागाने तिच्याकडे पाहू लागतो. आणि आता आज काय झालं ते पाहूया. आणि मग रम्या लेटरमध्ये लिहिलेले त्याला वाचून दाखवू लागते. प्रेक्षकांनो, लेटरमधील एक एक वाक्य रम्याने तोंडपाठ केलेलं असतं आणि ती म्हणते, जीवा, तुला ऑफिसला शिक्षा म्हणून पाठवलं आहे, कौतुक म्हणून नाही, त्यामुळे आता तू इतरांसारखं क्युबिकलमध्ये बसायचं. केबिन मिळवण्यासाठी पारसारखे कष्ट करावे लागतात, कष्ट. आणि जेव्हा तू या केबिनच्या लायक होशील तेव्हा केबिन मिळेल तुला. आता तू तुझं सामान उचल आणि बाहेर निघ, विक्रम देशमुख, असं ती चिठ्ठीमधलं सगळं वाचून दाखवते. प्रेक्षकांनो, हे सर्व रम्याच्या तोंडून ऐकून जीव्याला मात्र चांगलाच राग आलेला असतो, पण काय करणार ना बिचारा, काही करू शकत सुद्धा नव्हता. रम्या त्याला म्हणते, अरे रे, मला खूप वाईट वाटतंय रे जीवा, की कंपनी ओनरचा मुलगा असं इतरांसारखं क्युबिकलमध्ये बसणार. मामाने असं नव्हतं करायला पाहिजे होतं, खूप वाईट झालं, असं म्हणून ती त्याच्या जखमेवर मीठ चोळत असते आणि बाहेर जाते. मग बिचारा जीवा आपला सर्व पसारा बॅगेत भरतो. बिचारा आपलं सामान भरताना खूप भावूक झालेला असतो आणि मनात विचार करत असतो की देवा, माझ्या एका चुकीमुळे माझी आता काहीच किंमत राहिलेली नाही आहे. प्रेक्षकांनो, नेहमी हसत राहणारा जीवा आज इतका भावूक दाखवला आहे ना की त्याला पाहून मी सुद्धा भावूक झालो. तो सर्व सामान बॅगेत भरतो आणि त्याच्या नावाची पाटी खाली करतो आणि बाहेर जातो. इकडे पार्थ ऑफिसमधील नार्वेकरसोबत बोलत असतो आणि म्हणतो, अहो मी ठीक आहे हो, पण घरचे अजून बाहेर जाऊ देत नाही मला. एनिवेज, तुम्ही क्लायंटला मेल करून टाका रम्या मॅडमला विचारून. आणि जीवा पोहोचलाय का तिथे? आणि तेवढ्यात पार्थला खारुताई म्हणजेच काव्याच्या मैत्रिणीचा कॉल येतो. आता पार्थच्या जीवनात काहीतरी ट्विस्ट येणार असतो प्रेक्षकांनो. पार्थ मनात बोलतो, मी काव्याशी बोलत नाही म्हणून ती तिच्या मैत्रिणीला फोन करायला सांगते काय, असं म्हणत तो कॉल कट करतो. मग पिहू तिथे येते आणि म्हणते, पार्थ दादा ऐक ना, मी कॅलिग्राफीची प्रॅक्टिस करते रे, हे बघ ना मी कसं काढलं ते सांग ना मला. आणि मग पार्थ जेव्हा तिची कॅलिग्राफी वाचतो त्यात लिहिलेलं असतं, की का रे दुरावा का रे आबोला. मग पार्थ तिचे कान धरतो आणि म्हणतो, काय गं पिहू, मुद्दाम लिहिलंय ना तू हे? पिहू मुद्दाम ओरडायची ॲक्टिंग करते, दुखतंय दुखतंय. पिहू म्हणते, अरे दादा ते मानिनी मामींनी गाणं लावलं होतं, का रे दुरावा का रे आबोला, मग त्याचीच प्रॅक्टिस केली मी. पार्थ म्हणतो, जशी जशी तू मोठी होत चालली आहेस ना तसं आगाऊ होत चालली आहेस बघ. मग पिहू म्हणते, मग मोठे माणसंसुद्धा कमी नाही आहेत, ते सुद्धा असं लहान मुलासारखं भांडणं करतात आणि कट्टी वगैरे करतात. ए दादा नको ना, असं सॅड नको राहत जाऊस ना तू. मग पार्थ म्हणतो, मी कुठं सॅड आहे, छे छे. पिहू म्हणते, किती खोटं बोलतो दादा, मला माहिती आहे की तू आणि काव्यवहिनी एकमेकांशी कट्टी आहेत ते. अरे घे ना दादा तिच्याशी बट्टी, आणि तू जर तिच्याशी बट्टी नाही घेतली ना तर मी सुद्धा सॅड राहील बघ, आणि मी सॅड राहिले तर सगळं घर सॅड राहील, आणि घर सॅड राहिलं तर मी अजून जास्त सॅड होईल, त्यापेक्षा बोल की तिच्याशी तू दादा. पार्थ म्हणतो, ए बघ पिहू, तू आहेस ना मोठ्या लोकांच्या भानगडीत पडू नकोस हां. पिहू म्हणते, तुम्ही कसं मग आमच्या लहान मुलांच्या भांडणात पडता? आणि तेवढ्यात पार्थला पुन्हा त्या खारुताईचा कॉल येतो. पार्थ मनात म्हणतो, हे काय, काव्याची मैत्रीण खारुताई पुन्हा कॉल करते, उचलल्याशिवाय शांत बसणार नाही आहे. आणि तो तिकडून बाहेर जातो. पिहू म्हणते, काव्यवहिनीचा बोका तर तिच्याशी जरा जास्तच चिडलाय बाई, पण पार्थदादाची स्माईल परत कशी आणायची ना ते मला चांगलंच माहिती आहे. मग पार्थ इकडे कॉल उचलतो आणि म्हणतो, बोला. खारुताई म्हणते, अहो जिजू आज आवाज जरा वेगळाच वाटतोय, काय झालं एवढं जिजू चिरडायला? आणि आमची भोळी बाबडी गोंडस मैत्रिणीला असं शांत करून टाकलंय तुम्ही, आणि तुम्ही तर नेहमी हसत राहता आणि चेहऱ्यावर नेहमी मिस वर्ल्डसारखी सतत स्माईल असते, पण आता तुम्ही काव्यावर जे काय रागावलात ना त्याने खूप गडबड झाली आहे बघा हो जिजू. का रुसला तुम्ही जिजू? पार्थ तिला सुद्धा बोलतो चिडून. प्रेक्षकांना तो म्हणतो, का तुमच्या त्या भोळ्या बाबड्या मैत्रिणीने सांगितलं नाही का तुम्हाला की मी का चिडलोय म्हणून? आणि तसं वागायला शिकवा ना मग तिला, काय लपवलं तिने मग हे सगळं, विचारा तिला. खारुताई म्हणते, अहो जिजू मान्य आहे तिचं चुकलं, पण तिने तुम्हाला किती वेळा सॉरी बोलली ना, मग आता करून टाका की माफ. पार्थ म्हणतो, म्हणजे चांगलं आहे तुमचं, सॉरी बोललं तर संपलं का सगळं? म्हणजे पहिले हर्ट करायचं मग सॉरी म्हणायचं आणि लगेच समोरच्याने माफी करावा अशी अपेक्षासुद्धा करायची का? मग खारुताई म्हणते, अहो तसं नाही, मला जिजू मला हे म्हणायचं आहे की तीसुद्धा खूप पश्चाताप करते तुम्हाला न सांगितल्यामुळे, आणि जेव्हा तिच्याकडून कोणाला हर्ट होतं ना तेव्हा ती स्वतःलाच हरवून बसते हो जिजू. आणि खरं तर मी तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात पडलेच नसते, पण काय करणार जिजू, तुमचं तिच्यावर रागवल्यापासून ना तिचं अभ्यासावरून लक्षच निघून गेलं आहे. पार्थ म्हणतो, काय? हो जिजू, पण ती कधी हे मान्य नाही करून घेणार, पण तिला खूप फरक पडतोय या गोष्टींचा. तुम्ही तिच्याबद्दल काय विचार करताय, काय बोलताय, खूप महत्त्वाचं आहे तिच्यासाठी हे सगळं. त्यामुळे तुम्ही तुमची भांडणं जरा वेळ तरी बाजूला ठेवा. आमच्या प्रिलियम जवळ आले आहेत, जे जर असंच चालू राहिलं ना तुमचं तर ती अभ्यासावरून खूप लांब होईल. आणि हो जिजू, मी तुम्हाला कॉल केला होता, तिला सांगू नका हा प्लीज. आणि हो, होईल तेवढं लवकर ना तुमच्यातलं भांडणं संपवून पॅचअप करा. बाय जिजू. आता मात्र पार्थला काव्याची काळजी लागलेली असते आणि इकडे जीवा क्युबिकलमध्ये येऊन बसलेला असतो. तर पाठीमागे त्याच्याबद्दल गॉसिप चालू असतात की जीवा सर असे एक क्युबिकलमध्ये का बसलेत? तर आशिष म्हणतो, अगं बाई त्यांना इथे बॉस म्हणून नाही तर शिक्षा भोगायला पाठवलं आहे. तर ती मुलगी म्हणते, अरे आशिष जरा रिस्पेक्ट कर सरांची. मग तो आशिष आणि तिथली दुसरी मुलगी जीवाबद्दल वाईट साईड बोलत असतात की काय करायची त्यांची रिस्पेक्ट. पण जीवा मात्र गप्प सगळं ऐकून घेत असतो. पण आता हे सगळे असं काही बोलायला लागतात की जीवाचा राग खूप वाढायला लागतो. आशिष त्यांना सांगत असतो की त्यांच्या बायकोच्या कोणत्या तरी NGO सोडवण्यासाठी त्यांनी घरात चोरी केली आणि त्या पैशांनी तिला तिचं NGO परत मिळवून दिलं. म्हणजे त्यांच्या बायकोला हे पैसे कुठून आलेत हे सर्व माहीत असून तिने पैसे घेतलेत. अरे बाप रे, मी जर तिच्या जागेवर असते ना तर त्या पैशांना हातसुद्धा नसता लावला. या बायकांना कलंक आहेत नवरा बायकोच्या नात्याला. मग आशिषसुद्धा म्हणतो की अशा बायकांना गोल्डिगर असतात, गोल्डिगर. हे ऐकल्यावर जीवाचा राग सातव्या आसमानात पोहोचतो आणि तो उठतो आणि त्या आशिषची गचांडी धरतो आणि म्हणतो, काय रे, काय बोललास तू? तो आशिष घाबरतो आणि म्हणतो, सर ते मी जे ऐकलंय तेच बोलतोय, सॉरी सर, सॉरी सर. जेव्हा म्हणतो, काय माहिती आहे तुला नंदिनीबद्दल? तिच्याबद्दल एक शब्द जरी बोललास ना तर इथेच लोळवे काढून तुला, समजलं का? आणि तेवढ्यात विक्रम देशमुखची एंट्री होते आणि तो ओरडत म्हणतो, काय काय तमाशा लावलाय तुम्ही इथे? इथे काम करायला येतो मी आणि तुम्हीसुद्धा, आणि काय तमाशा लावला इथं तुम्ही काम सोडून? काम करायचं नसेल ना तर घरी निघायचं सरळ, कळलं ना? मग जीवा विक्रमला सांगू लागतो की बाबा हे आहे ना नंदिनीला. विक्रम मध्येच ओरडतो आणि म्हणतो, गप्प बस, आज पहिलाच दिवस आहे ना तुझा आणि पहिल्याच दिवशी असा धिंगाणा लावलाय तू, शोभतं का तुला हे? की काम करायचंच नाही हे ठरवलं आहेस तू आणि आपण त्या लायकीचे नाहीच आहोत असं दाखवायचं आहे का? प्लीज बस आपल्या जागेवर, नॉनसेन्स कुठला. जीवा मात्र खूप चिडलेला असतो की बाबांनी सुद्धा त्याचं ऐकून घेतलं नाही काही. आणि इकडे काव्याबाई उलटं पुस्तक धरून अभ्यास करत असते. मग पार्थीने येतो आणि म्हणतो, काय काव्य मॅडम, उलटं पुस्तक धरून चांगलाच अभ्यास चाललाय वाटतं तुमचा, पुस्तक नीट धरता येत नाही आहे आणि आयतचा अभ्यास चालू आहे म्हणे, आणि नाश्ता वगैरे केला की नाही? काव्या नाही म्हणून मान डोलावते. तो म्हणतो, आणि अभ्यास चांगला चालला आहे का? ती परत हो म्हणून मान डोलावते. तो म्हणतो, नुसतं नंदीबाईलासारखं मान हलवू नका, तोंडाने बोला. हो चालू आहे. काय चालू आहे? डोक्यात वेगळं आणि समोर वेगळं नाही का कलेक्टर मॅडम? मग काव्य म्हणते, आणि आपण एखाद्याला मनापासून सॉरी बोलत असलो तरी ते सॉरी त्याच्यापर्यंत पोहोचत नसेल ना तर असंच होतं आर्किटेक्ट साहेब. मग नको ती धडपड कशाला करता? ती म्हणते, मला नाही आवडत कोणी एवढं माझ्यावर चिडलेलं, आणि तुम्ही माझ्यावर चिडला नाही तर माझ्या अभ्यासावर चांगला परिणाम होईल बघा. नाही पण ठीक आहे, माझीच चूक आहे ना, जाऊ द्या. मग पार्थ तिला सॉरी म्हणतो आणि म्हणतो, तुम्ही माझी मैत्रीण आहात, म्हणजे तुमची चुकी म्हणजे माझी चुकी, तर मीच बोलणार ना सॉरी. आणि हसतो. मग काव्य म्हणते, किती त्रास देणार आहात ना तुम्ही मला, सुरुवात तुम्हीच केली काव्य मॅडम. आणि असा एवढा चांगला मित्र असून ती मैत्रीण त्याच्याशी असं लपवाछपवी करते बघ. मग काव्य म्हणते, हो ना, खरंच मग वेडीच आहे तुमची मैत्रीण. पार्थ म्हणतो, एक मिनिट, माझ्या मैत्रिणीला वेडं म्हणायचं नाही हां. आणि ते हसायला लागते आणि म्हणते, देशमुख म्हणजे मला माफ केलं आहे ना तुम्ही? मग प्रेक्षकांनो, पार्थ मुद्दाम असा खोल श्वास घेतो आणि पायावर पाय ठेवतो आणि मग एक मिनिटानंतर म्हणतो, केलं माफ. मग काव्य म्हणतो, किती छळतावं तुम्ही देशमुख मला, आणि सॉरी देशमुख, मी असं नव्हतं लपवायला पाहिजे होतं, I am extremely sorry. बरं बरं काव्य मॅडम, ठीक आहे, जे झालं ते झालं, आता अभ्यास करा पाहू, प्रिलियम जवळ आहेत ना. हे ऐकून काव्य म्हणते, एक मिनिट देशमुख, तुम्हाला कसं माहिती माझ्या प्रिलियम्सबद्दल? पार्थ म्हणतो, अहो तो खारुताईचा कॉल आलेला, तिने सांगितलं. मग काव्य म्हणते, हो म्हणजे तिने सांगितलं म्हणून तुम्ही मला माफ केलं. नाही नाही, नको नको आहे मला तुमची माफी. मग पार्थ म्हणतो, मी तुमच्याशी बोलत नव्हतो तेव्हासुद्धा तुम्ही माझ्यावर अशाच ओरडायच्या आणि आतासुद्धा ओरडत आहात. काव्य म्हणते, मग ओरडणारच मी, तो माझा हक्कच आहे, आणि तुमच्यावर मी नाही ओरडणार तर कोण ओरडणार मग? पार्थ म्हणतो, माझ्यावर फक्त काव्य देशमुख ओरडू शकता. आणि म्हणतो, पहिलेची काव्य मॅडम परत आली आहे, हे पाहून छान वाटतंय, ठीक आहे आता अभ्यास करा. आणि असं म्हणत तो तिला चष्मा घालतो आणि मालिकेचं शीर्षक सॉन्ग चालू होतं, Lagnanantar hoilach prem. काव्य मनात बोलत असते, मी फायनली यांच्या नाकावरचा रागाचा फुगा फोडला आणि आता माझा अभ्यासात व्यवस्थित मन लागेल बघ आता. आणि इकडे मात्र नंदिनी नानूभाई ज्वेलरवाल्याचा पत्ता विचारत विचारत चालली असते आणि मनात म्हणते की जीवा ऑफिसमध्ये पोहोचले असतील, त्यांना कॉल करून विचारते की काय चाललंय म्हणून. जीवाच्या मोबाईलवर चकाचक बाईचा म्हणजेच नंदिनीचा कॉल येतो आणि तो जरा इकडे तिकडे पाहतो की कोणी त्याला पाहत तर नाही येत ना, कारण कोणी पाहायचं आणि आपल्याला परत ओरडा बसेल. मग तो कॉल उचलतो. नंदिनी म्हणते, अहो पोहोचला का तुम्ही, आणि कसा चाललाय ऑफिसचा पहिला दिवस, काम वगैरे व्यवस्थित चालू आहे ना? कारण तुम्ही गेल्यापासून ना माझं मनच नाही लागत आहे, तुमचं लागतंय का मन तिथे? जीवा म्हणतो, अगं हो चकाचक बाई, माझं काय, माझं तर एन्जॉय चाललं आहे, मला तर इतकं काम आहे की विचार करायलासुद्धा टाईम नाही आहे, आणि मी दुसऱ्याच्या ऑफिसमध्ये थोडीच काम करतो आहे गं, आपलंच ऑफिस आहे. आणि बाबा बोललेत का तुमच्याशी? तुमच्यासाठी थांबलेसुद्धा नाही होते तुमच्यासाठी सकाळी. मग जीवा म्हणतो, अगं तसं काही नाही गं, ते माझ्या टायमिंगची परीक्षा घेत होते आणि सगळं ठीक चालू आहे इथं, माझं केबिन, माझं ऑफिस सगळं ओके आहे, सगळा स्टाफ पण रिस्पेक्ट करतात माझी, मी काही कर्तृत्व गाजवले नाही तरीसुद्धा बाबामुळेच रिस्पेक्ट मिळते मला, आणि बाबासुद्धा चांगलं बोलतात माझ्याशी. I am happy Nandini, या या. मग नंदिनी म्हणते, अहो खरंच खुश आहात ना?
आता तिला काय माहिती, जीवा तर तिचं मन राखायला खोटं बोलत असतो. तो म्हणतो, अगं मी खूप खुश आहे ऑफिसला येऊन, मी खोटं का बोलू गं? आणि ते केबिनमध्ये लँडलाईन वाजतोय गं, मला जावं लागेल लगेच, चल बाय बाय, असं म्हणत तो फोन ठेवून देतो. आणि नंदिनी मात्र खूप हुशार असते प्रेक्षकांना. ती मनात म्हणते, जीवा तुम्हाला खोटं बोलताच येत नाही, कारण तुमच्या बोलण्यावरून लगेच कळते की तुम्ही माझं मन राखायला खोटं बोलता येते आणि तुमच्यावर ही परिस्थिती आली आहे ना, ती लवकरच मी बदलेल. आता ज्वेलरकडे जाऊन तो आजींचा हार कोणाला विकला त्याची चौकशी करते. आणि जीवा हा हार एकदा की घरी परत आला तर अर्धी कामं झाली समजा, याची खात्री आहे मला, आणि तुमच्या डोक्यावरचं थोडं तरी टेन्शन मी कमी करेल, असं म्हणत ती आपल्या जीवासाठी मेहनत करत असते. आणि प्रेक्षकांनो, हा एपिसोड आणि रिव्ह्यू इथेच संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ काव्या जीवाबद्दल सांगत असतो की जीवा माझ्यापेक्षा वेगळा आहे, त्याला जे वाटेल ते करायला हवं होतं त्याने. तर काव्यासुद्धा चुकून बोलते की हो ना, नेहमी त्यांना, असं म्हणताच पार्थ म्हणतो, काय नेहमी त्याला काय? आणि इकडे विक्रम देशमुख जीवाला ऑफिसमध्ये एकटाच कामात सोडून आलेला असतो. त्या बिचाराला एवढ्या उशिरा ना कोणती बस मिळत असते ना कोणती ऑटो. आणि हे सगळं ऐकून नंदिनी आपल्या ड्रीमर बॉयसाठी गाडी घेऊन जाते आणि अचानक त्याच्यासमोर चकाचक बाईची एंट्री होते आणि ती जीवाला म्हणते, बसा ड्रीमर बॉय. जीवा म्हणतो, अगं मला चकाचक बाईचा भास होतोय वाटतं, आणि तो तिच्या गाडीवर बसतो. तर प्रेक्षकांनो, आजसाठी एवढंच होतं. आता बाकी सगळं उद्या पाहूया. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.